मी निवडणूक प्रमुख म्हणून तयारी सुरू केली आहे.
नाही, पण हे आज बैठक आहे, आज बैठक.
नाही, उमेदवार मी म्हटलं ना की निवडणूक प्रमुख म्हणून मी काम करतोय, जो असेल तो असेल, मला उद्या म्हटले तर मी असेल. तेवीस लोकसभेला तेवीस निरीक्षक आमच्या आत्ता राज्यभरात जात आहेत, तिथे पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आणि तो रिपोर्ट राज्याला जाईल. काही लोकांनी आता जमीन सोडली आहे, ते त्यांचे त्यांना नशीब आहे, त्यांचे त्यांना शुभेच्छा आहेत. तर नेत्यांची नावं घेऊन मोठं कोणी होत नसतं.
सुरू आहे तुमची, तुम्ही इच्छुक आहात का? कारण की वेगवेगळे नावं समोर येतात.
तर मी अनेक वेळा सांगितलं की पक्षाने माझ्यावरती पुणे लोकसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणला पाहिजे आणि त्यामुळे निवडणूक प्रमुख म्हणून निश्चितपणे पुण्याची जागा जिंकली पाहिजे, ती पुन्हा एकदा कायम ठेवली पाहिजे माननीय बापट साहेबांच्या नंतर. त्यामुळे त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. निश्चितपणे ही जागा आम्ही जिंकणार आहोत, परंतु एक निवडणूक प्रमुख म्हणजे पहिली माझी प्राथमिक जबाबदारी माझी ती आहे.
आज बैठक आहे तुमची, आज बैठक, तुम्ही इच्छुक आहात का?
पण तुम्ही इच्छुक आहात का लढण्यासाठी? तुमचे जे बाकीचे सहकारी आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, पण तुमची इच्छा आहे का लढायची?
इच्छुक आहात का?
मी मी तुम्हाला म्हणत तसं संघटनेची माझ्याकडे जबाबदारी आहे, मी कार्यकर्ता आहे. कुठल्या कार्यकर्त्याला कधी वाटत नाही पक्षांनी संधी दिली तर कोण नाही म्हणतं, पण आमच्याकडे एक शिस्त आहे, आमच्याकडे एक सिस्टीम आहे, पद्धत आहे. हे कोण इच्छुक आहे याच्यावरती उमेदवारी ठरत नसते. पक्ष सांगतो त्यावेळेला मात्र पक्ष जो उमेदवार असेल तो निवडणुकीत जिंकून येईल यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो.
तुम्ही तयारी सुरू केली आहे का मग?
मी निवडणूक प्रमुख म्हणून तयारी सुरू केली आहे.
नाही, पण हे आज बैठक आहे, आज बैठक.
नाही, उमेदवार मी म्हटलं ना की निवडणूक प्रमुख म्हणून मी काम करतोय, जो असेल तो असेल, मला उद्या म्हटले तर मी असेल.
नाही, निवडणूक म्हणून निवडणूक प्रमुख म्हणून तुम्ही काम पाहताय. साधारणतः शहरातून किती इच्छुक उमेदवार आहे जे लोकसभेसाठी किंवा काय
नाही, असं आमच्याकडं
इच्छुकांची संख्या खूप दिसते भाजपमध्ये.
तुमच्याकडे तशी काही यादी?
आमच्याकडं तुम्ही कालही पाहिलं असेल की संपूर्ण राज्यामध्ये ज्या तेवीस जागा आम्ही लढवल्या त्या तेवीस जागामध्ये उद्या संपूर्ण तेवीस जागेमध्ये आमचे निरीक्षक जात आहेत. मी स्वतः सोलापूर लोकसभेचा निरीक्षक म्हणून उद्या सोलापूरला जातोय. पुण्यामध्ये आमचे आशिषजी शेलार येत आहेत. त्यामुळे तेवीस लोकसभेला तेवीस निरीक्षक आमच्या आत्ता राज्यभरात जात आहेत, तिथे पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आणि तो रिपोर्ट राज्याला जाईल आणि राज्य तो रिपोर्ट केंद्राला. ही सिस्टीम आहे आमच्याकडे.
नाही, निवडणूक प्रमुख म्हणून तुमच्याकडे इच्छुकांची नाव वगैरे आलीत का
पण उद्या तुम्ही नसणार का बैठकीत?
नाही, अशी पद्धत नाही आमच्याकडे.
पुण्यातली काय?
आमच्याकडे आता उद्या निरीक्षक येतील, त्यासमोर ती पदाधिकारी आपल्या भावना व्यक्त करतील.
तुम्ही
अण्णा, तुम्ही
नाही नाही
तुम्ही तुम्ही करणार का?
निवडणूक
तुम्ही तुम्ही आहे का उद्या त्या बैठकीला, पुण्याच्या बैठकीला?
तुम्ही करणार का व्यक्त त्यांच्याकडे? तुम्ही व्यक्त करणार का?
नाही, पुण्याचं माझं मत मी माझ्या निरीक्षकांना सांगेन, पण मला सोलापूरची बैठक घ्यायला जायचं, मी तिकडं निरीक्षक आहे.
हां.
अण्णा, तुम्ही निवडणूक प्रमुख आहात, मात्र या ठिकाणी कसब्याचे जे आमदार झाले धंगेकर, त्यांनी असं म्हणलंय की देवेंद्र फडणवीस आले तरी मी त्यांचा पराभव करू शकतो.
नाही, हे बघा, आम्हाला काय कोणाबद्दल बोलायचं नाही. काय झालं, काही लोकांनी आता जमीन सोडली आहे, ते त्यांचे त्यांना नशीब आहे, त्यांचे त्यांना शुभेच्छा आहेत. तर नेत्यांची नावं घेऊन मोठं कोणी होत नसतं, स्वतःच्या कर्तृत्व मोठं व्हावं लागतं.
सर, तुम्ही सोलापूरचे निरीक्षक आहेत. आताचे जे सोलापूरचे जे खासदार आहेत त्यांचं तिकीट कापण्यात येते अशी माहिती मिळते, खरी आहे का?
असं कुठेही पक्षानं म्हटलं नाही, कुठेही आमच्या नेत्यांनी म्हटलेलं नाही.
उद्या त्याची प्रक्रिया सुरू होतीये. तेवीस लोकसभा ज्या आम्ही लढल्यात मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला, त्याची उद्या प्रक्रिया सुरू होतीये. तिथं गेल्यानंतर जे पदाधिकारी, आमचे आजी माजी खासदार, आमचे जे काही संघटनेतले प्रमुख लोक आहेत, यांची मतं जाणून घेतली जातील आणि ती प्रदेशाला पाठवली जाईल आणि प्रदेश ते केंद्राला पाठवतील.
नाही, शेलारजींना तुम्ही उद्या लेखी देणार की प्रत्यक्ष?
पुण्याचा निर्णय.
नाही, लेखी असं नाही, आम्हाला प्रत्येक पदाधिकाऱ्याला तिथं आपलं मत व्यक्त करायला उद्या संधी आहे.
म्हणजे मत व्यक्त करून जाणार तुम्ही?
उपमुख्यमंत्री
मत व्यक्त करावंच लागेल ना, त्या प्रक्रियेचा एक भाग आहे.
नाही नाही उपमु
मी
तुमचं मत काय?
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची देखील चर्चा आहे पुण्यातून. कार्यकर्ता म्हणून काय वाटतं, त्यांनी लढवावी?
नाही, आमचे कुठले नेते आले तरी आम्ही आनंदानंच काम करणार, विशेष नाही. देवेंद्रजी असले तर अजून आनंद आहे. पण शेवटी हे बघा, हे जर तर सगळं झालं, पक्ष काय विचार करतो हे आम्हाला माहीत नाही. धन्यवाद.